श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय, आपल्याला सोन्याची खरेदी कोणत्या वेळेत करायची आहे, अक्षय तृतीयेची पूजा विधी कशी आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे सोने खरेदी करण्याचा मुहूर्त कोणता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी शुभकामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. तर बघा, अक्षय तृतीयेची तारीख, शुभ मुहूर्त काय आहे या दिवशी. बघा, आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा तिथी 29 एप्रिलला रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 समाप्त होईल. उद्यतिथीनुसार 30 एप्रिल बुधवार रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त बुधवार 30 एप्रिल पहाटे 5:31 अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होईल आणि तो दुपारी 12:18 असणार आहे. तर बघा, अक्षय तृतीयाला तुम्हाला पूजा ही 12:18 दुपारी करायची आहे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी दुपारी 2:12 पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या दिवशी ही तिथी 2:12 समाप्त होणार आहे. त्यानंतर बघा, या दिवशी सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे. आता सोने इतके महाग झाले आहे की ते प्रत्येक सामान्य व्यक्तीला खरेदी करणारे त्याचप्रमाणे परवडणारे नसले तरी देखील काही जण असतात की ते सोने चांदी खरेदी करत असतात. तर त्यांना सोने खरेदी करण्याचा या दिवशीचा जो मुहूर्त आहे तो हा सकाळी 5:41 ते दुपारी 2:12 असणार आहे. तसेच तुम्ही जर का सोने चांदीची खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही अक्षय तृतीयेला मातीची पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकतात. बघा, सोने खरेदी जरी तुम्हाला करता आले नाही तरी देखील तुम्ही या दिवशी पाणी पिण्याचं मातीचं मडकं, पिवळी मोहरी, तांब्या पितळेची भांडी या दिवशी आपल्याला आवर्जून खरेदी करायची आहेत असं म्हणतात. या दिवशी आपण जी पण काही खरेदी करत असतो त्याच्यामध्ये हे उत्तरोत्तर वाढ होत जात असते आणि ती वस्तू कधीही क्षय पावत नाही, नाश पावत नाही. म्हणून या दिवशी आपण आपल्याला शक्य होईल ती आपण या दिवशी खरेदी करू शकतो. मग अगदी तुम्ही पितळेची मूर्ती, पितळेचा दिवा, तांब्याची वस्तू, तांब्याचा कलश, मातीची भांडी अशी खरेदी तुम्ही करू शकतात. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा, आपल्याला पूजा ही हा मुहूर्त संपण्यापर्यंत करायचा आहे. अक्षय तृतीयेचा पूजा विधी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे. त्याच्यानंतर घर स्वच्छ करून श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. श्री विष्णूंना चंदन, पिवळे फूल आणि देवीला कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बत्तासे, गूळ अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची स्तोत्र मंत्राने आराधना, मनोभावे आराधना आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आरती करून पूजा संपन्न करायची आहे. या दिवशी गरीब गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दान, मंत्र, जप, यज्ञातून मिळणारे पुण्य अक्षय असते, जे व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी घेऊन येते. अक्षय तृतीयाचे महत्त्व काय आहे? पौराणिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णूंचा सहाव्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी गंगा देखील पृथ्वीवरती अवतरली होती. याच देवी गंगा देखील पृथ्वीवरती अवतरली होती. याच दिवसापासून सत्ययुग, द्वापारयुग व त्रेतायुगाची सुरुवातीची गणना केली जाते. अशा प्रकारे आपल्याला अक्षय तृतीयाची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सोने खरेदी करण्याचा मुहूर्तही सांगितलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.